Welcome to my YouTube channel. Subscribe केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या असेच new new recipe long video बघण्यासाठी आणि माझ्या लाईफ कशी माझी लाईफ आहे, लाईफस्टाईल कशी आहे हे बघण्यासाठी लगेचच फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअर पण करा. तर आज चला मी ठरवलं होतं की आज मिसळपाव बनवूया. कधी कधी ग वेगळं वेगळं खायची स चटक असते, सो म्हणून चला आज मिसळपाव बनवूया. तर मिसळपाव कसा बनवायचा बघूया. मस्तपैकी खोबरं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कांद्याचे छोटे छोटे चॉप करायचे आहेत आणि कांदा तेलामध्ये छानसा खरपूस भाजून घ्यायचा. तो थोडासा भाजला की त्याच्यामध्ये मस्तपैकी आहे लसूण आणि आलं टाकायचं. आलं लसूण पेस्ट असेल तर ते टाका, नाहीतर हे टाका, पण शक्यतो हेच टाका आणि ते मस्त भाजून घ्या. आलं लसूण पेस्ट भाजलेलं नसतं, हे भाजलेलं छान चव लागते. सो हे असं भाजून घ्यायचं मस्तपैकी आलं लसूण आणि खोबरं सॉरी कांदा भाजून घ्यायचा. आणि टोमॅटो तर इकडं मी तयार करूनच ठेवलं होतं चिरून. आणि त्याचबरोबर खोबरं पण बघा मी मगाशी जे भाजलेलं आहे ते पण बारीक करून घेतलेलं आहे. लगेचच आपलं टोमॅटो बारीक केलेलं टाकायचं आणि छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गडबड करायची नाही, कमी गॅसवर भाजायचं, फुल गॅसवर छान भाजत नाही. सो बघा मी भाजून घेत आहे आणि खोबरं पण इकडे बारीक करून घेतलं आहे. सगळ्या गोष्टी भाजूनच बारीक करायच्या, म्हणजे चवीला छान लागतं आणि खूप इझी आहे मिसळपाव रेसिपी. बघा दहा ते पंधरा मिनटामध्ये लगेचच होते. व्हिडिओ तर माझा पाच मिनटाचाच आहे फक्त. बघा मी किती छान खरपूस भाजून घेते. तुम्ही पासून नक्की भाजून घ्या, एकदम लाल होईपर्यंत भाजायचं आहे. आणि बघा फायनली माझं भाजून झालेलं आहे. एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं आणि थंड व्हायची वाट बघायची. थंड झाल्याशिवाय गरम नाही करायचं, बारीक नाही करायचं, नाहीतर मग पोळेल तुम्हाला. तर बघा ही मिसळपाव मसाला आणलेला आहे स्पेशली मिसळसाठी, त्यांनी खूप छान चव येते. तर बघा हे मी बारीक करून घेतलेलं आहे वाटण, छान वाटण बारीक करून घ्यायचं आणि तेला तेलामध्ये टाकायचं. तेल तुम्हाला अंदाज तर सापडतोच आपल्याला. तेल एक चमच्याभर टाकून त्याच्यामध्ये मस्तपैकी बारीक भा जे बारीक केले ते भाजून घ्यायचं. एकदम छान खरपूस भाजायचं, फुल गॅसवर नाही भाजायचं, करपेल नाही तर. तर बघा छान असं मी भाजलेलं आहे. कसं बघा किती छान दिसतंय ना, वाफा निघतात बघा. एकदम मस्त असं एकदम बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं काही लगेच नाही टाकायचं, हे चांगलं भाजत आलं की मग खोबरं टाकायचं आहे आपल्याला. अगोदर टाकलं तर खोबरं लगेच करपतं बघा. कंटिन्यू हलवत राहायचं, मी कंटिन्यू हलवत राहिलेले आहे करपू नये म्हणून. खाली शक्यतो नाहीच लागत, खूप छान येतं.
तर बघा इतकं छान स्मेल येत होता ना, जबरदस्त, खूप छान स्मेल येतो आहे. तर बघा हे मस्तपैकी भा एक जीव झालेला आहे, चांगलं भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हे जे भाजून बारीक केलेलं खोबरं आहे ते टाकलेलं आहे बघा, ते पण एक जीव मस्त करून घ्यायचं आहे. चांगलं भाजलं छान लागतं. आणि तोपर्यंत इकडं मी मटकी शिजवून घेतलेली आहे बघा. आधी भिजू घालून घ्यायची, नंतर शिजवून घ्यायची आहे. रात्री भिजू घालायची आणि सकाळी मस्तपैकी शिज काढून त्याला कोंब आले की ते शिजवून घ्यायची आणि ते पाणी ओतून नाही द्यायचं, ते पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर बघा इथं मी धनिया पावडर वापरली आहे, त्याचबरोबर थोडा घरकुल मसाला वापरलेला आहे आणि त्याचबरोबर बघा मी मिसळपाव मसाला वापरला आहे. मिसळपाव मसाल्याशिवाय मिसळ होतच नाही. सो मिसळपाव मसाला हवाच आपल्याला, बाकी कोणते मसाले नसतील तरी चालतील पण ते हवं आहे आपल्याला. तर बघा मसाले टाकून मस्त बारीक असं चांगलं भाजून घ्यायचं आहे, खरपूस असं, असा भारी स्मेल येतो ना, खूप जबरदस्त. आणि जे आपण शिजवून घेतलेलं आहे ते यात पाणी ओतून घेतलं आहे बघा. आणि फायनली माझी मिसळ तयार झालेली आहे. अशा प्रकारे माझी मिसळ कंप्लीट झालेली आहे आणि तुम्ही नक्की अशी एकदा ट्राय करा बघा, खूप जबरदस्त लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा कशी कशी होते. सो नक्की आव व्हिडिओ नक्की आवडला असल्यास सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि अशी मिसळ एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटू नेक्स्ट लाँग व्हिडिओमध्ये, लवकरच दुसरा व्हिडिओ मी घेऊन येईल आणि असा सपोर्ट राहू द्या. Bye guys. आणि आपलं मीठ टाकायचं राहिले बघा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे सगळं पूर्ण शिजल्यानंतर ना, अगोदरच नाही मीठ टाकलं. सो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.